नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाहवर या महिन्यात एक हॉरर मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. यामध्ये लोकप्रिय अभिनेता अक्षय केळकर प्रमुख भूमिका साकारणार असून त्याच्यासह या मालिकेत देवमाणूस दोन फेम अभिनेत्री वैष्णवी कल्याणकर आणि नवोदित अभिनेत्री रुची जाईल प्रमुख भूमिकेत झळकणार आहेत. काजळ माया या मालिकेचा प्रोमो काही दिवसांपूर्वीच प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. यामध्ये मालिकेच्या प्रसारणाची तारीख आणि वेळ जाहीर करण्यात आली होती. यानुसार ही मालिका रात्री अकरा वाजता प्रसारित होणार होती. मात्र ही वेळ आता बदलण्यात आली आहे. काजळ माया ही हॉरर व रहस्यमय मालिका येत्या सत्तावीस ऑक्टोबर पासून रात्री साडेदहा वाजता प्रसारित केली जाणार आहे. सध्या या साडेदहाच्या वेळेला स्टार प्रवाहवर तू ही रे माझा मितवा ही अर्णव ईश्वरीची हटके लव्ह स्टोरी असलेली मालिका प्रसारित केली जाते. साडेदहाच्या स्लॉटला या मालिकेला पहिल्या दिवसापासून चांगला टी आर पी मिळत आहे. त्यामुळे तू ही रे माझा मितवा या मालिकेचे चाहते स्टार प्रवाहच्या या निर्णयामुळे नाराज झाले आहे. काजळ माया या मालिकेच्या प्रसारणाआधीच या मालिकेमध्ये मोठा बदल करण्यात आला आहे. त्यामुळे प्रेक्षक काहीसे नाराज असल्याचे पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, स्टार प्रवाहच्या या निर्णयावर तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.